नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की त्याच्या अगोदर आमचा माऊला बघून घ्या, झोपलाय. माऊ माऊ, थंडी लागते. तर त्या दिवशीचा व्हिडिओ बनवला होता मी ड्रेसचा, तर त्याच्यामध्ये थोडीशी लाईट कमी होती. म्हणजे इकडे कसा ही ट्यूब लाईट आहे आणि असं पूर्ण बघा पडदे ओपन केले की पूर्ण असं बाहेरून ऊन येतं, त्यासाठी मग पडदे लावून घेते. आणि ही लाईट आहे इथे, ही एक ट्यूब लाईट आहे, त्याच्यामुळे कसं एवढं क्लिअर दिसलं नाही. तर असेच आहेत ते ड्रेस कॉटनमध्ये आणि धुतले तरी कलर वगैरे काही गेला नाही आणि छान आहेत एकदम. मी धुवून वगैरे बघितले. त्याच्यानंतर ओढणी, लेगीज वगैरे सगळे आणलेले आहेत, ते काय शेअर करायचे आपल्या म्हणजे ह्याच्यावर आहे, घेण्यावर आहे ते. मग पण एक लक्षात ठेवा की चांगली क्वालिटी घेतली की ते जास्त काळ टिकतात. त्यासाठी बोलते की चांगली क्वालिटी घेतली, फिटिंग वगैरे करून घेतले की मस्तपैकी टिकतात ते. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की आता नवीन वर्ष चालू होतंय, तर हाऊसवाईफसाठी घरगुती असं घरी म्हणजे घरी घर वगैरे सांभाळून कसं आपण व्यवसाय करू शकतो. आता मी पण घर मुले सांभाळून पहिलं मी घरातून करायची, याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं तुम्हाला. आणि चपाती भाकरीच्या ऑर्डर कशा घ्यायच्या, तर चपाती भाकरीच्या ऑर्डर आपण कसं आपले मिस्टर जेव्हा ऑफिसला जातात तिथे पण तुम्ही बघू शकता हॉटेल, नाही तर आपल्या एरियाच्या हॉटेलमध्ये पण तुम्ही पा खूप असे हॉटेल असतात तिथे विचारू शकता. आणि प्रत्येक ठिकाणचा कसा भाव असा वेगवेगळा असतो. आणि आता माझे कसे मिस्टरांचे आणि ह्या व्यवसायात मी गेली आठ नऊ वर्ष ह्या व्यवसायामध्ये आहे, तर त्याच्यामुळे कसं मी विचार केला, म्हणजे मिस्टरांनी विचार केला की आपण दुकान टाकूया. तर दुकान टाकलं आणि मस्तपैकी आता परमेश्वराच्या कृपेने मस्तपैकी चालू आहे दुकान असं. तर तुम्ही पण असं दुकान नाही जरी मुलं लहान असतील ना घरी, माझं पहिल्यापासूनच कसं बाहेर कसं हॉटेल असल्यामुळे कसं पहिल्यापासूनच असं एक स्वप्न होतं की काही ना काहीतरी म्हणजे घरात बसून राहायचं नाही, काही ना काहीतरी करायचं, असं पहिल्यापासूनच हे ठाण होतं. हे म्हणजे आपण एकदा पाऊल टाकलं ना की आपल्याला एक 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 मार्ग मिळतच राहतात ते. आणि घरच्या घरी जर आपल्याला दोन पैसे मिळतात, भाजीपाला सुटतो, आपला सिलेंडर सुटतो, तर चांगलंच आहे ते. आणि प्रत्येकाला असं वाटलंच पाहिजे की गृहिणीला की काही ना काहीतरी करायलाच पाहिजे आपलं घर सांभाळून. मुलं लहान असतील तर आता काय काय लेडीज लोक बघा घरातलं आवरून वगैरे ऑफिसला जातात, पण ज्यांचे मुलं लहान आहेत त्यांनी हे करू शकता तुम्ही. आणि बाहेर आजकाल बघा खूप खूप असे ऑप्शन आहेत आपल्याकडे, असे आपण फक्त करायला पाहिजे. शिवण क्लास आहे, ब्युटी पार्लर्स आहे, परत ट्युशन्स आहे. ट्युशनचं लहान मुलात तर एवढं जमत नाही, पण ब्युटी पार्लर्स हे ब्युटी पार्लरचा एकदा कोर्स केला की मग ते कसं कोर्स पाहिजे पण त्याच्यासाठी, नाहीतर बिना कोर्सचे व्यवसाय म्हणजे एक तर टिफिन सर्व्हिस, एक म्हणजे चपातीचं आता मी करते ते भाकरी, भाकरीमध्ये चांगलाच फायदा मिळतो. कारण ते पण ते पण कसं भाकरी बनवायची ते पण मी सांगते तुम्हाला. जर असं तुम्ही प्रमाण सांगते मी तुम्हाला, असं जर थापून भाकरी घातली तर ते तुम्हाला परवडत नाही. आणि तीच जर उकडीची भाकरी घातली आपण ना तर ती आपल्याला जवळजवळ सेवन्टी पर्सेंट त्याच्यामध्ये मिळतात आपल्याला. म्हणजे तुम्ही जरी दहा भाकऱ्या घातल्यात तरी आरामशीर तुमचा दिवसाचा भाजीपाल्याचा खर्च निघून जातो, दूध आणि भाजीपाल्याचा खर्च निघून जातो. असे चांगले पैसे मिळतात. फक्त करण्यासाठी म्हणजे आपण बाहेर पडायचं आणि पाच सहा हॉटेल असतील त्यांच्यामध्ये महिन्या महिन्याला जाऊन विचारायचं असं की मिळतील का समोरचे. भले आता मी सुरुवात केली होती तीच चपातीपासून, पण आज मोठ्या टप्प्यावर येऊन बसले माझे ऑर्डर्स. तर हे कशी मेहनत लागते शेवटी आपल्याला कोणतीही गोष्ट करण्यासाठी. तर तुम्ही पण आता नवीन वर्ष चालू होतंय ना, काय ना काहीतरी आपलं स्वतःचा घरगुती व्यवसाय असं करायला पाहिजे. नाहीतर मग तुम्ही जर यूट्यूब चालू केलं तर त्याच्यामध्ये पण पेशन्स ठेवावे लागतात. नाहीतर मग बेस्ट सांगते तुम्हाला, आपला घरगुती व्यवसाय काही ना काहीतरी. आजकाल तर स्टेशनला बघा वयस्कर लेडीज लोक पण आमच्या इथे पोहे, चपाती, भाजी, नॉनव्हेज, व्हेज अशी टोपली घेऊन बसतात. कारण कारण आपल्याला कोण देणारच नसतं. आपण लाजायचं नाही, आपल्याला कसं लाज पकडली की मग समजायचं की आपली गाडी तिथेच थांबली, लाजायचं नाही. आता पहिल्यांदा मला पण किती असे बोलणारे होते की नवरा एवढा कमवतोय मग ही चपात्यांचं चपात्या भाजते, असे बोलणारे खूप होते, पण बोलणारे खूप होते पण आपण त्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण आपल्याला कोण दोन पैसे देणार नाही आणि आपण जेवढं करणार ते आपल्या मुलांसाठी राहणार. प्रत्येकाचं हे हेच आहे की आपण आपल्या मुलांसाठीच करत असतो, तर लाजून वगैरे काहीच जमायचं नाही. तर तुम्ही पण आता एक एक नवीन वर्षाचं पाऊल टाका आणि काही ना काहीतरी धावपळ म्हणजे धडपड अशी चालू करा की काही ना काहीतरी आपण करू शकतो. असे दहा बारा असे व्यवसाय आहेत की आपण घरगुती करू शकतो. तर बघा तुम्हाला एक मी एक तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि उद्या नवीन वर्ष चालू होते तर या वर्षामध्ये काय चुकीचं वगैरे बोलले वगैरे असेल तर माफ करा. आणि खरंच लेडीज लोकांनी, गृहिणी लोकांना म्हणजे कसं एकमेकांचा हातभार लागला ना की कसं बॅलन्स राहतं, एकाचं म्हणजे दोन पैसे बचत राहतात. आणि जे आपल्याला कधी कधी असं वाटतं ना महिन्याचा अखेर आला की पैशाचं कधी कधी कोणाकोणाचं असं वाटतं म्हणजे येतं असं, पण मग ते कसं एकाचा दोघांचा हातभार असेल ना तर ही ती पण कमी भासून जाते की रोजचा पैसा आपल्या घरात येतो पण, आणि पगार आला की त्यातले थोडेफार का होईना पैसे थोडेसे बचत राहतात राहतात आणि बचत पण व्हायला सुरुवात होते. त्याच्यासाठी सांगते, बाकी माझं म्हणजे असं हे काही नाही की गृहिणींना काही ना काहीतरी करायला पाहिजे असं माझं मत आहे.
तर बघा तुम्ही चौकशी करून बघा प्रत्येकाने प्रत्येकाच्या इथे हॉटेलमध्ये. तुम्हाला जर असं वाटत असेल तर मिस्टरांना सांगा, कारण मिस्टर कसे प्रत्येकांचे कसे मिस्टर असे बाहेर फिरतीवरचं काम असलं किंवा ऑफिस, त्यांना कसे असं एवढं हे वाटत नाही बोलण्यासाठी समोरच्या हॉटेलमध्ये, बिंदास विचारू शकता. पण तुम्ही घरातून बनवून तर देऊ शकता ना. तर त्याच्यासाठी बोलते की हॉटेलमध्ये जाऊन विचारा असं की चपाती भाकरी घेतात का, आणि आजकाल घेतातच असं पण. आणि तुम्ही जर ओळख वगैरे असेल तर चांगलीच गोष्ट आहे की मग त्याच्या ह्याच्याने वीस पासून जरी सुरुवात झाली ना तरी सुरुवात करा, कारण कसं आहे वीस पासून माणूस कधी कुठ कुठे पोहोचेल ना ते सांगता येत नाही असं आहे. तर चला बस एवढंच बोलायचं होतं की गृहिणीने काही ना काहीतरी घरात आपलं बसून करायला पाहिजे. शिवण क्लास तर आहेच, पण घर बसल्या म्हणजे बिना कोर्सचा व्यवसाय म्हणजे हेच टिफिन सर्व्हिस, टिफिन सर्व्हिस चपाती ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच बिना कोर्सचा, कारण हे तर आपण आईकडून आपल्या प्रत्येक गोष्ट शिकूनच येतो आणि आपल्या कुटुंबाला जर हातभार लावायचं तर ह्या गोष्टी करायलाच पाहिजे, अजून जमणार नाही. तर चला बस आता माऊ आमचा झोपलाय आणि मी पण आता तुम्हाला बाय बाय करते. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. तुम्ही पण खरंच काही ना काहीतरी सुरुवात करा.